मित्रांनो, प्रत्येक वेळेला माझ्याबरोबर प्रकाश असतो आणि जाणकार आहे आणि इकडची खूप त्याला काय माहिती आहे, म्हणून मी त्याला संगती घेतो. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले, एक वर्ष होऊन गेलं, टॉवर का चालू होत नाही? तर हे गावचे स्थायिक आहे, ह्याला खूप ह्याच्यातले माहिती आहे. आणि आता आम्ही निघणार आहे तर टॉवरच्या इथेच जाणार आहे. टॉवर काच अजून बंद आहे, एक वर्ष झालं. तर तुला कसं वाटतं प्रकाश, की टॉवर बंद का असेल?
काय आहे, हे गव्हर्नमेंटची स्कीम आहे, मान्य आहे. जेव्हा आम्ही भात शेती केली होती तेव्हा असं जेव्हा गव्हर्नमेंटची लोकं आली आणि ते बोलायला लागली की टॉवर बांधायचा, तुम्हाला टॉवर पाहिजे असेल तर तुमच्या शेतीतून आम्हाला जायला रस्ता पाहिजे. तरी आम्ही नासधूस, आमची शेती म्हणजे पोटावरती, पोटापुरता असणारी शेती, काय अशी भरपूर शेती, मोठं शेतकरी नव्हे.
बरोबर.
परंतु या लोकांनी JCB आमच्या शेतातून घालून आमच्या शेतीचा विध्वंस केला. त्याचा आम्ही काय विचार केला नाही का, तर आमची मुलं बाळं मुंबईला राहतात, त्यांना इकडे नेट मिळत नाही.
कारण
आली मुंबईवरून तर ती माहिती मिळत नाही कसली, त्याच्यामुळे ती मुंबईला यायची गावाला यायची टाळाटाळ करतात.
त्यांना माहिती मिळत
त्याच्यामुळे हा टॉवर तुम्ही जरूर अगदी म्हणजे आमदार खासदार कोणी असतील, पुढारी असतील, त्यांनी हे जरूर काळजी घ्या. आणि हा आमचा टॉवर तुम्हाला हात जोडून आम्हाला कळकळीची विनंती आहे, पुन्हा पुन्हा असं बोलायला लावू नका.
आणि लोक
आम्ही वेडवाकडे काय तुम्हाला बोलणार नाही. आणि हा टॉवर चालू करा अशी तुम्हाला आम्ही कळकळीची विनंती करतो. आणि गोरगरिबांचा सगळा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्या.
तर चला आता आपण मित्रांनो टॉवरकडे जाऊया आणि टॉवरची तुम्हाला डायरेक्ट दाखवतो. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, एक वर्ष झालं BSNLचं टॉवर आहे उभं होऊन. एक वर्षापूर्वी खूप गावातील मित्रमंडळीने खूप छान काम केलं आणि बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे ते आमदार खासदार असू देत, त्याच्यानंतर गव्हर्नमेंटचे काय अधिकारी असू दे, इथपर्यंत जाऊन त्याने मेहनतीने एवढं उभं केलं. परंतु आता असं झालं आहे की हे टॉवर होऊन एक वर्ष होऊनसुद्धा अजून चालू नाही. आता काही प्रॉब्लेम आहे काय नाही, बरेचसे मंडळींना मी विचारलं, मित्रमंडळींना, असं का होतं आहे? तर प्रत्येक व्यक्तीकडे एकच म्हणणं, हे सर्व काम झालेलं आहे, हे अधिकाऱ्यांच्या हातात आहे. तर हा अधिकारापर्यंत, अधिकारी जे आहेत तिथपर्यंत मित्रांनो हा व्हिडिओ पोचू देत. आणि काही समस्या आहेत या लोकांना जाणून घेण्यासाठी हे उत्सुक आहेत. कारण कसं आहे, टॉवर तर झालं आहे परंतु रेंज नाही आहे. बरेचसे लोकांना इथे प्रॉब्लेम होत आहेत की करायचं तर काय करायचं, असं झालं आहे प्रत्येकाला. कारण कसं, हे गाव खेडेगाव आहे आणि इथे कसली सुविधा नाही, ना मोबाईल ना रेंज जरी असले तरी पण मित्रांनो भरपूर लांब जावं लागतं. काही घरातच्या लोकांना काय अडचणी आल्या तर जाणार कुठे? ह्यासाठी म्हटलं आज तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ बनवूया आणि हा व्हिडिओ खरोखरच अधिकाऱ्यांपर्यंत जाऊ देत मित्रांनो, कळू देत गावच्या लोकांची काय हालत आहे. नेट नाही आहे, फोन लागत नाही आहे, बरेचसे लोक अशा अशा अडचणी आहेत. एखादा काय आजारी माणूस पडला तो जाणार कुठे? साधा फोन पण करू शकत नाही. अशी परिस्थिती ह्या गावात आता निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, नक्की हा व्हिडिओ जेवढा शेअर होईल करता येईल तेवढा शेअर करा, कारण बरंचसं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगतो काय काय प्रॉब्लेम आहेत काय नाही आहेत ते. पण या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहून व्हिडिओ जेवढा शक्य होईल तेवढा शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आता आपण विषयाकडे वळूया, कारण ज्या वेळेला मी हा व्हिडिओ टाकला गेल्या वर्षी खूप लोक खुश होते, आपलं आता नेटवर्क मिळणार, रेंज मिळणार म्हणून लोक खूप उत्साहित होते. आणि आता असं झालं आहे, मलाच विचारायला लागलेत, अरे बाबा गेल्या वर्षी जो व्हिडिओ बनवला तुमचं टॉवर तयार झाला आहे आणि तुम्ही बोलताय की फोन लागत नाही तर काय? म्हणून म्हटलं आता एक वर्ष होऊन गेलं, खूप वाट बघितली लोकांनी, एवढी वाट बघितली की आता त्यांनासुद्धा काय करायचं काय नाही हे कळेनासं झालं. तर मलाच विचारायला लागले, काय करतोय दादा की व्हिडिओ तर तू गेल्या वर्षी टाकला होतास, तुमचं टॉवर दाखवलास हे ते, आणि कधी मला जर फोन करायचं त्या लोकांना ठरवलं किंवा फोन केला तर फोन लागत नाही. तर म्हटलं चला आज आपण व्हिडिओ त्याच्यावरती बनवूया, काय प्रॉब्लेम आहे तो. तर मित्रांनो, असा प्रॉब्लेम आहे की गावकरी खूप मेहनत तर घेतली, खूप धावपळ केली या टॉवरसाठी आणि आता एकच आहे, काम पूर्ण झालेलं आहे, परंतु हे सर्व मोठमोठ्या लोकांच्या अधिकाऱ्यांच्या हातात आहे. तर आता अधिकाऱ्यांकडे पण जाऊन काय बरेचसे लोक आले, गावकरी आले, परंतु हेच होईल चालू, प्रत्येकाला हेच सांगतात होईल चालू होईल चालू, पण वाट बघणार लोक किती मित्रांनो? कारण वाट बघून खरोखरच ते कंटाळलेत. कधी कधी असं बोलतात हे टॉवर कशासाठी उभं केलं आहे, लोक नावं ठेवतात, उगाचच लोकांना दाखवायसाठी उभं केलं आहे की काय केलं आहे, की गावात आमच्या नेटवर्क हे दाखवायसाठी केलं, पण नेटवर्क असून उपयोग काय जर नेटच नाही तर उगाचच फक्त तुम्ही टॉवर उभं करून ठेवला आहे. अशा असतात समस्या लोकांच्या काय नाही काय. तर मित्रांनो, असा एक प्रॉब्लेम होतो की आता तर रस्त्याचं काम तर थोडंफार चांगलं झालेलंच आहे, परंतु एखादा आजारी पडला, काय मोठा प्रॉब्लेम झाला, एखाद्याचे बाई अडचणीत असेल तर तिला जर फोन करायला जरा एखाद्या ॲम्ब्युलन्सला झाला, फोन करायला गेला तर तो फोन पण लावू शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर शक्य होईल तेवढं मित्रांनो, खरोखरच जर कोण या अधिकाऱ्यांपर्यंत व्हिडिओ जर गेला तर त्यांनी इकडे लक्ष टाकून लवकरात लवकर मित्रांनो, लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं हे टॉवर चालू करावं, ही गावकऱ्यांची आणि इथल्या सर्वांची इच्छा आहे आणि लवकरात लवकर चालू करावं. मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.